या ठिकाणी बसलाय, काय नेमकी मागणी आहे?
हम्म. अण्णांविरुद्ध जो रा- राजकीय द्वेषातून अण्णांना जो विरोध होतोय तो थांबण्यात यावा. अण्णांवर जो चिखलफेक करण्यात आलेला आहे तो थांबवावा. अण्णांवरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे. त्याचबरोबर तीनशे दोनचा जो गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यामध्ये देखील त्यांचं नाव जे आहे ते घेण्याचा मागणी होती. कसं बघताय?
त्याची सव सविस्तर चर्चा सुरू आहे, त्याच्यावर कारवाई केली जाईल जर ते खरं असेल तर. तो सगळं ते सगळं पाहत आहेत आपले पोलीस प्रशासन, ते सगळं बघून घेतील. हं?
मुख्यमंत्र्यांनी मोका लावण्याची मोका लावायचं घोषित केलेले आहे, त्याच्याकडे कसं बघताय?
मी म्हणते ते जे आहे सगळं पोलीस प्रशासन बघून घेतील. जर ते आरोपी असतील तर तुम्ही करा ना. तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही विदाऊट पुराव्याशिवाय हे सगळं कसं काय बोलू शकता? अण्णावर कसं काय चिखलफेक करू शकता तुम्ही? हं? खरा खरा हाच चेहरा आहे का अण्णांचा? हाच खरा चेहरा नाही अण्णांचा. अण्णांना खूप समाजकार्य केलेलं आहे, खूप भगिनींचं कल्याण केलंय. माझ्यासारख्या खूप साऱ्या भगिनी अण्णांसाठी आवाज उठवू इच्छिते, त्यांचं नेतृत्व करते मी.
या उपोषणाचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे? तुम्ही यातून माघार वगैरे घेणार आहात, कसं स्वरूप कसं असेल, किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत अण्णा अण्णांवर खोटे गुन्हे दा गुन्हे दाखल करणाऱ्यांनी, अण्णांवर चिखलफेक करणाऱ्यांवर जोपर्यंत जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे उपोषणातून माघार घेणार नाही. माझ्या उपोषणाचं स्वरूप असणार आहे, मी इथं उपोषण करते अन्न त्याग करून.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.